Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरण हे आतापर्यंत सगळ्यात जास्त गाजलेला प्रकरण आहे. ज्या प्रकारे एकनाथ शिंदेसह काही आमदार सुरत आणि गुवाहाटीला गेले, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत सरकार स्थापन केली, या कृतीमुळे पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे त्यांच्यावर शेड्यूल 10 नुसार शिंदेसह हे सगळे आमदार अपात्र ठरू शकतात की नाही या प्रश्नाचं उत्तर आता 2 ते 3 दिवसात लागणार आहे. या निकालाकडे फक्त महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागून आहे, कारण या निकालावर पुढच्या राजकारणाची दिशा ठरेल असं राजकीय विश्लेषक म्हणतात. शिवसेना आमदार अपात्रता याचिकेवरील सुनावणी 20 डिसेंबर 2023 रोजी संपन्न झाली. या प्रकरणी 31 डिसेंबर 2023 पर्यंत निर्णय द्या, वेळ काढूपणा करू नका असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांना दिले होते. मात्र 2 लाख पानांचे पुरावे असल्यामुळे आणि त्या सगळ्या कागदपत्रांचा अभ्यास करण्यासाठी 20 जानेवारीपर्यंतची मुदत वाढवून द्या अशी मागणी विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती. सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्षांची मागणी मान्य करत त्यांना 10 जानेवारीपर्यंतची मुदत वाढवून दिली होती आणि आता न्यायालयाने दिलेली मुदत जवळपास संपत आलेली आहे. शिवसेनेचे आमदार हे पात्र आहे की अपात्र याचा निर्णय 10 जानेवारीच्या आधी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अनेक वेळा स्वतः rahul narwekar यांनी सांगितलं होतं की या प्रकरणी 10 जानेवारीच्या आत निकाल देण्यात काहीही हरकत नाही, म्हणून अपात्रता प्रकरणी 8 किंवा 9 जानेवारीला निकाल लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच पुढच्या आठवड्यामध्ये या प्रकरणी निकाल लागू शकतो. यामुळेच आता ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही गटाची धाकधूक वाढलेली आहे, कारण या निकालावर या दोन्ही गटाच्या आमदारांचं भवितव्य अवलंबून आहे.
आहे, तर निकाल यावेळी वेळेत लागेल की आणखी आपल्याला गरज असेल वेळेची?
मला काही अडचण दिसत नाहीये. मला वाटतं वेळेत निकाल द्यायला काही अडचण येणार नाही.
Thank you.
Lok Sabha निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते आणि तत्पूर्वी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण निकाली काढणं आवश्यक आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे आमदार असं म्हणतात की आम्ही पक्षविरोधी कारवाई केली नाही म्हणून आमच्यावर शेड्यूल 10 नुसार अपात्रतेची कारवाई होऊ शकत नाही, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे आमदार असं म्हणतात की भाजपसोबत सरकार स्थापन करून शिंदे गटाने पक्षविरोधी कारवाई केली आहे म्हणून ते सगळेच आमदार अपात्र ठरू शकतात. जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये या प्रकरणी सुनावणी पार पडली होती तेव्हा न्यायालयाने भरत गोगावले यांची व्हीप म्हणून नियुक्ती बेकायदेशीर ठरवली होती. आपल्याला माहिती आहे की भरत गोगावले हे शिंदे गटाचे प्रतोद आहेत आणि त्यांची प्रतोद म्हणून केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं. म्हणून हा एक मुद्दा या निकालात खूप महत्त्वाचा ठरू शकतो. दोन्ही गटापैकी एका गटाचे आमदार हे अपात्र ठरू शकतात किंवा या निकालात काही ट्विस्ट आपल्याला बघायला मिळू शकतं अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.